नमस्कार मंडळी, तुम्हाला आज गावाकडची दिवाळी आहे ती कशी काय ती दाखायची.
तर मंडळी, काय झालं, आपल्या गावाकडे दिवाळी कशी सेलिब्रेट केली जाते हे तुम्हाला मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आपला हा व्हिडिओ तुम्ही चव गावाकडची या फेसबुक पेजला किंवा बाईचं किचन या यूट्यूब चॅनलला बघत असाल तर व्हिडिओ लाईक करा. आज आपल्या दिवाळीचा सण आहे, गावाकडे कसा सेलिब्रेट केला जातो ह्याच या माध्यमातून दाखवायचे. आता बाकी काही नाही, तयारी वगैरे चालू, अजून आम्ही काही कपडे घातलेले नाही.
हा.
आणि हे बघ मग आकाश कंदील वगैरे लाईट लावलेलं आहे.
चला आता दिवे लावायचं चालू आहे काम. आमची जिजाबाई दिवे पेटी ती तेल बिल घातलंय पण त्यात. हे पहा, आम्ही आता नवे कपडे घातले, आता लक्ष्मी पूजायची. अवे मालक येत, बहीण आहे, आम्ही तिघ आहेत.
तर सगळ्यांनी नवे कपडे आम्ही सगळ्यांनी आता आम्हाला लक्ष्मीपूजन करायचं.
सगळ्यांनी नवे कपडे घातले.
आता पहिले दिवे लावून घेऊ आपण.
हा.
चला.
पहिले आता दिवे लावून घ्यायचे. आता गोपिका आली, आता असं आम्ही दिवे लावून घेतो. सुद्धा आता आपला देव तुळशी आहे, तिला अगोदर मांडायचा. आता दुसरा देव आपण चुली मोर ठेवू. आता हे सारे पहिल्यापासून लहानपणीपासून चुलच आहे आपली आणि चुलीवर स्वयंपाकाचा आहे.
आता संपूर्ण व्हिडिओ वगैरे चुलीवर करतो, त्याच्यामुळं आता दुसरा दिवा आपण चुलीला ठेवलाय.
हा.
आता कुठं ठेवायचा पुढं आपल्याला?
आता उकाण्यात ठेवायचा, एक गावरान गाई मोर ठेवायचा.
चला आता गावरान गाईला ठेवू आपली.
पहिल्यापासून गावरान गाय.
हा, काय करायचं दिवा ठेवलं?
फटाकडे वाजव.
बरं, फटाकडे वाजव.
तिथं मोर ठेवू.
आपली गोमाता.
आता आपली गावरान गाय गोमाता, तिच्या मोर एक ठेवायचा.
तिला एक दिवा लावायचा.
हा.
मी
तिला एक दिवा लावायचा. हा.
बरं, तो पॉज उद्या आपण.
आता त्याच्यानंतर उकांड्यात ठेवायचा योग.
उकंड्यात ठेवला आता.
हा.
आपला केर कचरा जिथं साठ ठेवला जातो त्या जागेला सुद्धा आपण आदर केला जातो.
तिथं दिवा लावावा लागतो.
वर्षभर आपला केर कचरा सांभाळून घेणारी, शेण सगळं सांभाळून घेणारी तिथं पण दिवा लावला.
ते उकांडा. दिवा लागतो.
आपली हिंदू संस्कृती आहे.
हा.
आता कुठे ठेवायचा? आता गोठ्यात.
आता गोठ्यात.
चला, आपला गोठा आहे.
गायाचा गोठा आहे.
आता आपल्या गाईच्या गोठ्यात बघू शकता दावणी.
आता गाईच्या गोठ्यात ठेवायची. आता इथं गाईच्या गोठ्यात ठेवायचे काही.
गाईच्या गोठ्यात पण आपला दिवा लावायचा. आता सध्या दिवाळी आहे आणि दिवाळीमुळे आता काय सीझन बदलतोय. लंपीची साथ आपल्या गोठ्यात आलेली आहे. आता भरपूर प्रमाणात लंपी झाला आपल्या जनावराला, नाही का?
हा.
यंदा काय दिवाळी नाही आहे.
आपली करावं लागत ती.
इकडच्या कोपऱ्याला एक गोठ्यात दिवा.
बाई, आता अजून कुठे ठेवायचा?
आता देवा मोर.
आता लक्ष्मीपूजन.
लक्ष्मी पुंजायची आता तिच्या मोर.
आता काय झालं, आपल्या इथे गोठ्यावर आहे ना लंपी आलेला आहे. 4-5 जणांना लागण झालेली आहे. यावर्षी म्हणावं अशी दिवाळी नाही आहे. दुधाला रेट भरपूर चांगला आहे, पण लंपी या आजाराने सगळे आपल्या 4-5 जणांना त्रस्त झालेत. एक 10-15 दिवस झाले त्यांना उपचार चालू आहे. त्याच्यामुळे अशी म्हणावं अशी काय दिवाळी नाही आपली यावर्षी. चला, लवकर बरे होतील हीच आशा करतो.
मग हा सण आहे, सण असं करावं लागत असतं.
सगळेच दुःख सगळ्याला सांगून जमत नाही.
हा,
आज व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आपला गोठा हे बघू शकता एवढं. आणि आपल्याकडं टोटल 15 जनावर आहेत.
मान राहील.
चला चला, आता लक्ष्मीपूजन करून घेऊ.
हा, लक्ष्मी पुंजायची आता. लक्ष्मी पूजन मांडलंय आणि आता हे जुनं घर आहे, हे नव्या घरात लक्ष्मी पूजन मांडलंय. ते आता तिथं पाया पडायचंय. चला
चला, आता लक्ष्मीपूजन तयार झाले.
हा
चल बाई, मी पूजा मांडली.
हा, चला मग.
पाय पडाव.
लक्ष्मी पूजन झाले आता गोपिका, चला आपल्याला फटाकडे वाजायचे.
चल.
चला, आता फटाकड्याची तयारी आहे. वेदांत ते फटाकडे घेऊन ये. ए, काय वाजायचे?
हा,
तोप वाजवा अगोदर.
फटाकडे.
फटाकडे.
हा बाई, पोरं फटाकडे वाजित. चला आता बघायला.
शुभ दीपावली.
आम्ही ना लय फटाकडे नाही वाजित. आमचं कुत्रं आहे गुलाबी, तर ते फटाकडे वाजले का असं भेऊन पळत आहे. तर अवघं एक दोन फटाकडे वाजलेत.
तर आमची दिवाळी साजरी करून झाली, आता आमची ड्युटी सुरू झाली. कुठं जायचं आता आपल्याला?
आता दूध काढायला जायचंय.
हा, तर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या पेजला फॉलो करा. आम्ही जसं होतं तसं तुम्हाला दाखवलं व्हिडिओच्या माध्यमातून. अशी आपली गावाकडं दिवाळी होती. चला आता दूध पिळायला जायचं.
चला.
ड्युटी.